नमस्कार, आज आपण मिल्क मसाला मसालावाला दुधाचा मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूया. त्यासाठी आता काही सामग्री घेतलेली आहे ती बघा. जायफळ घेतलेले एक दहा ग्रॅम, वेलची घेतलेले सोलून, दोन चमचे बडीशोप, पंधरा ते वीस काळी मिरीचे दाणे, पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम काजू, वीस ग्रॅम पिस्ता, साखर दोन चमचे घेतलेली आहे, मिल्क पावडर दोन चमचे, एक चमचा सुंठ पावडर आणि केशर. आता आपण सर्वप्रथम पॅनमध्ये ड्रायफ्रूट भाजून घेऊया. हा मसाला तुम्ही पंधरा दिवस करून फ्रीजमध्ये ठेवला आणि लहान मुलांना सकाळी स्कूलमध्ये जाण्याच्या आधी दुधामध्ये घालून दिला तर मुलंही आनंदाने हे दूध पितात आणि मोठ्यांनाही उपयुक्त आहे. तर असा मसाला तुम्ही नक्की बनवा. आणि हे ड्रायफ्रूट आता व्यवस्थित मंद आचेवर असे भाजून घ्यायचे आहेत बघा, आणि थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचे. आता आपण पहिलं जायफळ, वेलची पावडर, वेलची सॉरी आणि बडीशोप आणि काळी मिरी पहिले सर्वप्रथम वाटून घेऊया. आणि त्यामध्ये थोडीशी साखर घालूया. बघा अशा प्रकारे हे आपलं मसाला वाटून झालेला आहे. हाही एवढाही मसाला केला आणि मसाला दुधामध्ये घातला आणि ड्रायफ्रूट वरून घातली तरी चालतात, पण सगळं एकत्र असेल तर खूप चांगलं होईल. आता ड्रायफ्रूटही आपण वाटून घेऊया, त्यामध्ये साखर घालून वाटून घेऊया. एकसारखं वाटून एक थांबून वाटत जा, कारण नाहीतर त्याचं तेल सुटेल. बघा असं, आणि जाडसर वाटा. आणि बघा अशा प्रकारे मस्त अशी ड्रायफ्रूट वाटून झालेली आहे. आता ह्या मसाल्यामध्ये हे मिक्स करून घ्या. बघा बघा आपला मिल्क मसाला रेडी आहे. आता त्यामध्ये आपण जा सुंठ पावडर, केशर आणि मिल्क पावडर घालून घेऊया. मिल्क पावडर आणि केशर ऑप्शनल आहे, नस नाही घालायचं असेल नसेल तर काही गरज नाही घालायची, चालून जातं. पण मिल्क पावडर दुकानातल्या मि मिल्क मसाल्यामध्ये, दुधाच्या मसाल्यामध्ये मिल्क पावडर असतेच. बघा हा आपला मिल्क मसाला रेडी आहे, दुधाचा मसाला. आता आपण दूधही बनवून घेऊया. मिल्क मसाला बनवला आहे तर बघा त्यासाठी मी दोन ग्लास असं दूध गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया. साखर आपल्या आवडीनुसार घाला. आणि तीन ते दोन ते तीन चमचे एवढे मिल्क मसाला घालून मंद आचेवर असं दोन एक दोन उकळी येईपर्यंत उकळवून घ्या. अशा प्रकारे मस्त असा. आणि ह्यामध्ये थोडी हळदही घाला. हळद घातल्याने कलर खूप छान येतो आणि शरीराला पण उपयुक्त आहे हळद. बघा हा मिल्क मसाला रेडी आणि मिल्क मसाले दूधही रेडी आहे. बघा अशा प्रकारे मी ग्लासामध्ये काढून घेतलं. तुम्हीही बनवा असा आणि मला कसा झाला तो कमेंट्समध्ये सांगा. बघा वरून मी ड्रायफ्रूटने गार्निश करून घेते. आपला मसाले दूधही रेडी.
आणि मिल्क मसाला दुधाचा मसालाही रेडी. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा मिल्क मसाला आणि माझं चॅनल subscribe करा. धन्यवाद.